या व्हिडिओमध्ये आपण ratnagiri budget trip करणार आहोत. 100 रुपये आणि राऊंड केवढा फिरून आणणार? चोरवाटा या मूर्तीपर्यंत नेतात. फ्रीचे पण हॉटेल इकडे प्रोडक्ट मिळतात का 12 महिने?
गावात नेहमीच चांगलं वाटतं.
काजू म्हणजे घरगुतीच असतात का तुम्ही बनवलेले?
हो, गावठी गावठी.
अच्छा, मच्छी पाहिजे.
2-3 दिवस तरी मासे लागतात.
इच्छा असेल तर मार्ग दिसेल म्हणतात ना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. या व्हिडिओमध्ये आपण ratnagiri budget trip करणार आहोत, म्हणजे ज्याच्यामध्ये टुरिस्ट प्लेसेस येतात, शॉपिंगच्या ठिकाणी येतात, राहण्याचे ठिकाणी येतात, सर्व काही तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे. ही व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयोगाची असेल जेव्हा तुम्ही रत्नागिरी फिरण्यासाठी येणार आहात. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे रत्नागिरीतील आपला पार्टनर आहे ऋषभ तोडणकर. आणि आता आपण निघालेलो आहोत आणि भाटेच्या बीचवरती आहोत. आता आपण पहिला पोहोचलो आहोत भाटे बीचवरती. भाटे बीचवरती आल्यावरती या ठिकाणी पार्किंग वगैरे आहे, 2 व्हीलर 4 व्हीलर इथे पार्किंग मस्त आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे बघा सर्व स्टॉल्स पण आहेत, म्हणजे भेलपुरी, पाणीपुरी, सर्व लिंबू सरबत वगैरे सर्व काही. दादा कशी प्राईस का बसायची?
एकाला 100 रुपये.
एकाला 100 रुपये. आणि राऊंड केवढा फिरून आणणार?
200 मीटरचे राहील.
200 मीटरपर्यंत. रोज असतात तुम्ही या ठिकाणी?
हा, रोज.
किती वाजेपर्यंत असतात?
आम्ही 5 ते 7, 8 वाजता तक, जसं कस्टमर असलो तसं राहतो.
आणि सकाळी 10 वाजेपासून तुम्ही सुरुवात होते तुमची. ओके. हां, हे आला व्हिडिओमध्ये यायचा. आला आला बाबू आला. <laughs> नाव का तुझं?
गोलू.
गोलू. गोलू ना, गोलू मोलू. <laughs> गोलू मोलू आहे इकडे उंटाच्या इकडे. आणि मस्त उंट वाटतं एकदम. नाही तर नॉर्मली ना मी अलिबागला वगैरे बघितले ना, एकदम म्हातारे उंट होते. अहो का एकदम मस्त वाटतोय. आणि इथे आता आपल्या भेटीला आलेला आहे राईत सोलकर.
राहुल भाई, कशात?
एकदम मस्त. राईतची आणि माझी पहिलीच भेट आहे. राईत बरोबर आजपर्यंत फोनवरती बोललो आहे, चॅटिंग झालेली आहे, पण भेट ही अनएक्सपेक्टेड होती. इथे भाटे बीचला आलो, राईतने समोरून तिकडून हाक मारली. काय बोलतो, कसं आहे? मस्त चाललंय एकदम मस्त.
मस्त मस्त, तुम्ही कशात? मी कालच बघितली तुमची स्टोरी, वंदे भारतनी वाटते आलात तुम्ही गावी, तर बोललो डायरेक्ट बोललो मी भेटा.
हां हां, राईतचा आपल्याला मेसेज पण आला. हां, आणि राईतची पहिली भेट आणि ऋषभची तर काय बाबा रत्नागिरीला आल्यावर भेटी असते.
इच्छा असेल तर मार्ग दिसेल म्हणतात ना, तसंच झाला.
<laughs> हां
इच्छा असेल तर मार्ग सापडेल, तसंच झाला.
हां, बाकी मग तू आज इकडे आहेस की कसं काय?
आणि मी आज इथे थांबणार, उद्या जाणार गावी.
अच्छा, तर हा बघा हा भाटेचा समुद्र किनारा. इकडले सर्व समुद्र किनारे हे असेच आहेत, खूप लांब लचक आणि सुरूचं वन आहे त्या ठिकाणी. इथे बघा, इथे बरोबर समोर ना इथे भगवती किल्ला आहे, भगवतीचं मंदिर पण आहे त्या ठिकाणी. इथे मांडवी बीच आहे, भगवतीची आपण व्हिडिओ केलेली आहे, तुम्हाला आपल्या चॅनलवरती ती बघता येईल. आणि तसंच या बीचवरती इथे बघा सर्व ॲक्टिव्हिटी पण आहे, म्हणजे खेळण्यासाठी लहान मुलांसाठी वगैरे, खाणं पिणं सगळंच आहे. आणि रत्नागिरीपासून हा अवघ्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. या बीचच्या त्या कोपऱ्याला ना एक गणपतीचं मंदिर आहे, झरी विनायक म्हणून, आणि आता आपण तिकडे चाललोय.
तर हे बघा, आता आपण मंदिराच्या इकडे आलो आहे. मंदिराच्या बरोबर अपोजिटला तिकडे कलिंगडवाला वगैरे मस्त बसला आहे. हा रस्ता आहे तो पूर्ण पावस मार्गे जातो आणि आता आपण इथे दर्शनासाठी चाललो आहे. इथे मस्त पार्किंगची वगैरे सुविधा आहे. हे बघा, इथे दोन पाण्याची कुंड आहेत, भरपूर सारे मासे दिसत आहेत आणि माझं फेवरेट त्या ठिकाणी बघा कासव पण आहे. इथे पाय वगैरे धुवून तिकडे गोमुख आहे आणि समोर गणपती बाप्पाचं मंदिर आहे. ते बघा, श्री झरी विनायक मंदिर भाटे. आता आपण तिथून जायचं. हा बघा, मॅसेज मस्त लिहिला आहे, देवदर्शनाला गेला तर रांगेतून जा, कारण चोर वाटा या मूर्तीपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. तर हे बघा, इथे ही झरी विनायकाची मूर्ती आहे, म्हणजे गणपती बाप्पाची. मंगळवार आणि संकष्टी चतुर्थीला या ठिकाणी खूप गर्दी असते. गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण भाटेच्या समुद्रकिनाऱ्यावरून आलो. इथे फिरण्यासाठी रत्नागिरीपासून खूप अंतर म्हणजे खूप ठिकाणं फिरण्यासाठी आहेत. या साईडचं म्हणायचं गेलं तर भाटेचा समुद्रकिनारा आहे, तसं पुढे गेलो तर पावसचं आहे म्हणजे स्वामी स्वरूपानंदाचं मठ आहे, पुढे गणेश गुळेचा बीच आहे, त्याच्यानंतर पूर्णगड किल्ला आहे, गावकडीचा बीच आहे, नंतर पुढे कशेळीचा जो सनसेट पॉईंट, अशी खूप ठिकाणं. आणि हा पूर्ण पट्टा आहे ना तो एकाच लाईनीमध्ये येतो. तुम्ही इथे स्वतःची गाडी असेल तर चांगलंच आहे, स्वतःची गाडी नसेल तर तुम्ही STने ट्रॅव्हल करू शकता, कारण की STने ट्रॅव्हल करण्यासाठी पण तुमच्यासाठी सोयीस्कर आहे, कारण की हा सर्व पट्टा आहे तो फक्त एका लाईनीमध्येच आहे. आणि तसं पण लेडीजसाठी हाफ तिकीट असते, ते ॲक्च्युली गव्हर्नमेंटने खूप चांगलं केलेलं आहे आणि भरपूर लोकांना त्याचा फायदा पण घेत आहेत. तर असं आहे तिकडे. आणि हॉटेल्स आणि खाण्यापिण्याचे ठिकाणं वगैरे मध्ये मध्ये लागत असणार आहे. रत्नागिरीमध्ये बघायचं गेलं तर 500 रुपयापासून 2-3 हजारापर्यंत आपण घेऊ तसं हॉटेल आहेत म्हणजे राहण्यासाठी. फ्रीचे पण हॉटेल इकडे आहेत, ते कुठले आहेत ते आपण पुढे बघणार आहोत. आणि हो, इकडली पट्ट्यामधली सर्व गावं छान आहेत, सर्व गावं सुंदरच आहेत, पण आपण तीच दाखवणार आहेत जी जास्त टुरिस्ट प्लेस आहेत ते. चला, इथे हे स्टॉल आहे, तिकडे आता आपण आलो आहोत. दादा, काय काय आहे तुमच्याकडे?
कलिंगड आहे, कोकम सरबत आहे.
कलिंगड आणि कोकम सरबत. ओके ऋषभ, तू पण कलिंगडच घेणार ना?
कलिंगड कलिंगड.
दोन कलिंगड त्यांचे.
तसं उन्हाच्या दिवसातून दोन्ही पण चांगले आपल्यासाठी, पण आता कलिंगड खाऊया आपण.
हां, कोकम सरबत आपण मठामध्ये ट्राय करूया.
हा
चला कलिंगड खायला या. कसं गोड आहे काय?
हा, एक नंबर. वा ना, तुझ्यापेक्षा गोड आहे.
माझ्यासारखं गोड आहे. <laughs> हे बघा, ग्रामपंचायत पावस आपले सहर्ष स्वागत करत आहे श्री स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत श्री स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर पावस येथे. इथे हा एंट्रन्स आहे. या ठिकाणी इथे पार्किंगची वगैरे व्यवस्था आहे. ते बघा तिकडे लिहिलेलं आहे पार्किंग म्हणून. इथे सगळ्या बाजूला स्टॉल्स वगैरे काही ना काही खरेदी करण्यासाठी, ते आपण नंतर बघूयाच. बाजूला खानावळ वगैरे पण आहे. आणि आता आपण आतमध्ये चाललो. हो, गरमीमध्ये एक नंबर सुकून भेटला रे.
हे बघा इथे चप्पल स्टँड आहे, इथे आतल्या बाजूला स्वामीचं समाधी मंदिर आहे, इथे आपण दर्शन घ्यायचं. आतमध्ये ॲक्च्युली व्हिडिओ वगैरे अलाव नाही, त्याच्यामुळे मी दाखवता येणार नाही मला. या ठिकाणी बघा स्वामी भक्तांसाठी अल्पदरामध्ये कोकम सरबत आहे 10 रुपये, कैरी पन्न 10 रुपये, चहा 10 रुपये, कॉफी 10 रुपये आणि मँगो ज्यूस 20 रुपये. पण इथे कधी पण आलो ना तर मी कोकम सरबत नक्की पितो. तुम्ही इथं पण आला तर नक्की ट्राय करू शकतात. दादा 2 कोकम सरबत. या ठिकाणी मी आलो ना तर कोकम सरबत कमीत कमी 3-4 ग्लास तर आरामातच पितो.
तीनशे तू 10 पण पिशील.
<laughs> नाही पण असते.
नाही नाही, चांगलंच असतं हे.
आणि महत्त्वाचं म्हणजे एवढे वर्ष झाले त्याची टेस्ट आहे ना सेमच आहे.
सेम आहे, सेम आहे, टेस्ट सेम.
आणि फक्त 10 रुपयाला तुम्ही पण आलात ना तर इथे तुम्ही कैरी पन्ना, कोकम सरबत वगैरे नक्की पिऊ शकतात.
छान असतं खरोखर, मला पण आवडतं.
हे बघा या ठिकाणी स्वामी स्वरूपानंद यांची इथे भक्त निवास धर्मशाळा आहे, ज्यामध्ये बघा स्वामी भक्तांना निशुल्क निवासाची प्रशस्त हवेशीर स्वच्छ 45 खोल्या आहेत, 15 ॲट्स खोल्या व 10 डॉर्मेटरी असलेली श्री स्वामी स्वरूपानंद मंडळाची भव्य वास्तू आहे. आणि हा इकडे नंबर आहे बघा. तुम्ही जर या पूर्ण या एवढ्या एरियामध्ये जर तुम्ही येत असाल तर बेटर आहे की तुम्हाला इथे तुम्ही बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला कशी एक दिवसाची फ्री रूम मिळेल. आणि ते म्हणालेत की तुम्ही तुमच्या इच्छेनुसार काय ते देऊ शकतात. तर हे बघा या ठिकाणी अशी सर्व दुकानं आहेत जी आपण या ठिकाणी कोकण मेवा वगैरे सर्व या ठिकाणी खरेदी करू शकतो. काकी काय रेट काय काजूचा वगैरे?
90 रुपये 100 ग्रॅम.
90 रुपये 100 ग्रॅम. ओके. आणि हे काय आहे
हे ब्राऊन राईस आहे.
म्हणजे पेजेसाठी वगैरे काय?
हां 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 शुगरलेस असतं.
अच्छा. आणि बघा इथे आवळ्याचं वगैरे काय नाही का सर्व प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत. इथे बघा लाडू पण मिळतात. लाडू कसे आहे?
40ला आहे.
40 रुपये. वा हे मस्त आहे, म्हणजे कसं कोणाला मुंबईला वगैरे नेण्यासाठी एकदम मस्त आहे. इथे फणस वडी आहे, कोकम वडी, हापूस आंब्याची वडी. हापूस आंब्याची वडी कशी आहे? 100 ग्रॅम 50 रुपये.
हां, 50 रुपये. हो, 500 रुपये किलो.
हां हे मस्त आहे, म्हणजे कसं कोणाला पण इकडून खरेदी करून कोण पण म्हणजे भेट वगैरे घेऊन जाऊ शकतो. इथे खाजा, कोकम वगैरे सर्व. आणि चालू टायमिंग काय याचा?
सकाळी 9 ते रात्री 10.
9 ते रात्री 10 वाजेपर्यंत. बंद कुठल्या दिवशी असते?
बंद नसते.
बंद नसतं, म्हणजे वर्षाचे 12 महिने सुरूच असतं.
चालूच लोकल आपले असते.
आणि प्रोडक्ट मिळतात का 12 महिने? ओके, म्हणजे पापड वगैरे, लोणचं वगैरे जे काय पाहिजे आणि किती पण क्वांटिटीमध्ये मिळू शकतात.
सगळं सगळं असतं असतं.
ठीक आहे, चालेल, thank you. तर हे बघा आता आपण या गावकडी पूर्णगडच्या ब्रिजवरती थांबलेलो आहे. इथून एक नंबर नजारा असतो. या साईडला गावकडीचं गाव आहे आणि या साईडला पूर्णगड आहे. इथे या कोपऱ्याला पूर्णगडचा किल्ला पण आहे. तुम्ही जर इथे आलात तर या गावातून जाता जाता त्या पूर्णगडच्या किल्ल्यावर पण नक्कीच भेट देऊ शकता. तिथे ही नदी आहे, ती या बाजूला इथे खूप लांबून येते, म्हणजे गावडे आंबेरे, लांजा बिंजा त्या साईडने इथे साठवली वगैरे, आणि इथे या समुद्राला मिळते.
आणि तसं बघायला गेलात ना तर गावात नेहमीच चांगलं वाटतं, पण एक सनसेटच्या वेळी आहेत ना अजून तुम्हाला चांगला नजारा पाहायला मिळेल त्या गावात.
हा इथून ब्रिजच्या मधून इथे नदी, समोर समुद्र किनारा आणि तिथे सूर्य मावळताना एक नंबर वाटत असणार संध्याकाळी.
हा, आणि तसंही फिरायला म्हणजे दुपारचं वगैरे दिवसाचं यायचं असेल तरी सुरूचं पण आहेच, तरी म्हणजे त्या ठिकाणी येऊन वनभोजन वगैरे पण तुम्ही करू शकता.
हा हा आणि आपण आता पण तिकडेच चाललेलो आहे, चला तिकडे जाऊया.
हा हा.
तर आता आपण इथे गावकडीच्या बीचवरती इथे आलेलो आहे आणि इथे या काकी आहेत, या काकींच्या इकडे सर्व नाश्ता वगैरे सर्व मिळते.
नंतर केलं असतं बरं झालं असतं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं म्हणजे या ठिकाणी बघा मला आमरसच्या बॉटल दिसल्या म्हणून मी चालू केलं लगेच व्हिडिओ. काकी छोटी बॉटल कशी घ्यायची झाली तर 160 रुपये.
160 रुपये
आणि किती आहे ते?
अर्धा.
अर्धा. ओके. आणि मोठीवाली?
250.
मोठीवाली 250 रुपये. ओके. आणि बघा इथे काजू वगैरे सर्व मिळतं. काजू म्हणजे घरगुतीच असतात का तुम्ही बनवलेले?
हो, गावठी गावठी.
अच्छा. आणि कसे ते?
250 रुपये पाव किलो.
250 रुपये पाव किलो. आणि कोकम वगैरे 150 रुपये अर्धा.
150 रुपये अर्धा.
आणि समजा कोणाला समजा जास्त क्वांटिटीमध्ये वगैरे पाहिजे असेल तर तुमच्याकडे मिळून जाईल ना?
हो हो.
हा, नाश्ता वगैरे सर्व मिळतं तुमच्याकडे?
हो हो, मिळतं हां.
ओके. म्हणजे जर कोणी इथे पर्यटक वगैरे आले खाण्यापिण्यासाठी वगैरे, आणि जेवण पण असतं तुमच्याकडे?
जेवण पण हो.
अच्छा. हे बघा या ताईंचं इकडे बघा, इकडे स्टॉलचं नाव आहे कोकणी कट्टा म्हणून. गरमागरम नाश्ता मिळेल अगदी वडापावपासून चायनीज भेळ, नारळ पाणी, लिंबू सरबत, कोकम सरबत. अरे वा, कोकम सरबत माझं आवडतं. ऑर्डरप्रमाणे चपात्या आणि जेवणसुद्धा मिळेल. जेवणामध्ये म्हणजे व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण असते काय?
दोन्ही पण हां.
ओके, ठीक आहे. आणि तुमचं दिवसभर म्हणजे संध्याकाळपर्यंत असते ना?
संध्या 6:30पर्यंत.
6:30. सकाळी कितीला सुरू होते?
सकाळी जरा उसरा येते मी 10-11 वाजता.
अच्छा, म्हणजे 10-11 वाजेपर्यंत तुम्ही येतात. ओके, ठीक आहे. बघा गावकडीच्या पूर्ण एकदम शेवटच्या टोकाला सुरूचं वन संपते तिकडे या ताईंचा स्टॉल आहे आणि या कोकणी कट्ट्याच्या इकडे हा नंबर वगैरे आहे. तुम्ही जर येत असाल गावकडी साईडला वगैरे तर या ताईंच्या स्टॉलवरती तुम्ही नक्की भेट द्या. चला, thank you, bye.
आणि ॲक्च्युली ताई म्हणजे माझ्या काकीच आहेत त्या.
अच्छा, हां <laughs>
<laughs> तर काकीच आणि त्यांचा स्टॉल आहे इथे.
हां.
तर जर कोणी येणार असेल तर इकडे नक्की भेट द्या.
हां,
आणि सर्व प्रकारचे आहेत ना चांगलं, हा आणि जे काय तुम्हाला
आलीव लाडू वगैरे.
अच्छा
हा इथे जर आलात ना तर ऑर्डर प्रमाणे सर्व मिळेल. आणि ह्या माल पण तुम्हाला फ्रेश मिळेल एकदम. बाकीचं असेल तर म्हणजे काजू वगैरे पण असतील ना, आणि परत खात्रीशीर मिळतील.
अच्छा, हां. आणि कसं इथे बीच, हां, आणि कसं बीचवरती फिरताना तिकडे जरा मजा मस्ती, इथे नाश्ता पण होईल सर्व.
बरोबर.
तर चला मित्रांनो, आता आम्ही फिरत फिरत हे बघा सुरूच्या वनामध्ये बसलेलो आहे. हेच ते ठिकाण आहे जिथे ऋषभ तोडणकरच्या पार्ट्या चालू असतात, बिर्याणी पार्टी, चिकन पार्टी.
<laughs>
आणि आज धनश्रीने पूर्ण आपल्याला जेवण आहे ते सगळं हे बघा प्रॉपर डिश बीश सगळं प्रॉपर सगळं आपल्याला दिलं आहे. बघूया आपण काय काय आहे ते. आता आपण इथे जेवूया कारण खूप भूक लागली आहे, गरमी पण खूप आहे. जेवल्याच्या नंतर आपण थोडं समुद्रावरती जाऊया आणि व्हिडिओ आपली संपवूया. हे बघा इथे प्लेट्स आहेत आणि काय काय दिलं ते बघूया.
ओ अरे वा, ही आहे याची शेरव्याची बोटी
ओ, कोकण स्पेशल इथे फिश आहे. हां, मला माशाचं नाव ॲक्च्युली कळत नाही, पण मला मासे सगळे आवडतात. हे बघा इथे तांदळाची भाकरी आहे, याच्यामध्ये काय खुलजा सिमसिम. अरे भाई, हे तर माझी जान आहे. मी तर हा भाई, भाकरी आणि चटणी असलं ना मला दुसरी कसलीच गरज लागत नाही.
चटणी. याच्यात काय गेस कर बघूया. असं नाही हा,
मला माहिती आहे ते काय बनवलं आहे. तू ओळख, तू ओळख, तू ओळख हे काय आहे.
अरे यार
5000 रुपयाचं बक्षीस तुला, आणि हरलास तर ते मला 5000 द्यायचे. बघ वरून थोडा अंदाज काढ.
नाहीच ओळखू शकत तू, मला माहिती होतं म्हणून मी गेस करू शकतो.
घावणे.
नाही तसंच काहीतरी आहे ते, याच्यामध्ये आप्पे दिलेले आहेत.
ओके, तरी मला वाटलं.
वाटलं नाही ते 5 अर्धे. <laughs> हा हे बघा या ठिकाणी आप्पे वगैरे, त्याच्यामुळे आपला आता जेवणाचा मस्त आता बंदोबस्त झाला.
अच्छा,
इथे आता आपण मस्तपैकी जेवूया सुरूच्या वनामध्ये. मग अशी बोललंच ना वनभोजन, ती आपली आता वेळ आलेली आहे.
हा
जेवूया आणि मस्त निघूया आपण. तर चला मित्रांनो आता जेवायला या. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकार आहेत.
माझा आवडता नॉनव्हेज, म्हणजे हे पण चांगलेच असणार, पण आपलं फेवरेट असतं ना.
हां हां, मला पण नॉनव्हेज दररोज लागते, पण व्हेजमध्ये ही चटणी आहे ना, कैरीची चटणी एक नंबर.
आणि महत्त्वाची गोष्ट की एक वेळ आठवडा, 2 आठवडे, 3 आठवडे, 4 आठवडे, महिनाभर चिकन नसेल तरी चालतं, पण आठवड्यातून 2-3 वेळा तरी, 2-3 दिवस तरी मासे लागतातच.
मच्छी पाहिजे. कसे आहे?
एक नंबर. धनुनी बनवल्या म्हटल्यावरती प्रश्नच नाही.
<laughs> तर चला आता मस्तपैकी आपलं जेवण करून झालेलं आहे इथे सुरूच्या वनामध्ये आणि आता आपण चाललो आहोत या गावखडीच्या समुद्रकिनाऱ्यावरती. तर असा खूप लांब लचक असा समुद्रकिनारा आहे, आपण बघू शकतो. या दरम्यान इथे कोणीच नाही आहे, कोणीच दिसत नाही. आणि सुरूचं वन बाजूला असल्यामुळे इथे खूप असं म्हणजे अट्रॅक्शन आणि खूप टुरिस्ट प्लेस या ठिकाणी आहे आणि खूप भरपूर लोक इथे भेट देत असतात. समोरच बघा, एकदम एक्झॅक्ट समोर हा पूर्णगड किल्ला आहे. पूर्णगड किल्ल्यावरनं हा नजारा पण एक नंबर दिसतो तिकडून वरून. आणि तुम्ही आलात तर इथे तुम्ही नक्की भेट देऊ शकतात. खूप शांत अशी जागा आहे. फक्त आलात तर पोहायला वगैरे जाऊ नका, कारण बाहेरच्या ठिकाणाचा आपल्याला काही अंदाज नसतो म्हणून. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण ratnagiri शहरापासून अगदी गावकडीपर्यंत भेट दिली. मध्ये मध्ये जे जे टुरिस्ट पॉईंट आहे, शॉपिंगचे ठिकाण आहेत आणि खाण्यापिण्याचे, राहण्याचे वगैरे जे जे काही ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. कोकणामधली प्रत्येक गावं सुंदरच आहेत, पण जी जी मेन टुरिस्ट प्लेसेस होते ते मी तुम्हाला दाखवले. कसं आहे की नाहीतर कोणतरी असं बोलायचं, अरे म्हटलं हे गाव चांगलं होतं, ते गाव चांगलं. सर्व गावं चांगली आहेत, फक्त कसे इथे काहीतरी भेट देण्यासाठी ठिकाणं वगैरे आहे, सर्व म्हणजे मनोरंजनाच्या वगैरे गोष्टी आहेत.
आणि जो प्लॅन होता त्यामुळे फिरण्याच्या सोयीनुसार.
हां, म्हणजे कसं प्रत्येकाला कामाला येईल जर जर कोणी या पट्ट्यामध्ये फिरण्यासाठी येत असेल तर.
हा हा हा. आणि राहुलच्या पण सर्व टायमिंग वगैरे मॅच करून ज्या ठिकाणी जायला जमेल त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना हा केले.
हां, जाण्याचा प्रयत्न केला, कारण कसं एका दिवसामध्ये मी एका दिवस मला फिरण्यासाठी ठेवलेलं, ते कामं करून सर्व मी अरेंज केलेलं आहे. तर तेवढा वेळ नव्हता की प्रत्येक ठिकाणी आपण त्या लोकेशनला जाऊन भेट देऊ, पण जास्तीत जास्त दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.